गाडी क्रमांक 34 या मैदानातील सुटतोय. एकला वाघोली करत गाड्या सुटल्या, 34 सुटला. 2 वरती लोणी बापकर, 1 नंबर तासावलं वाकूर बघणारे चला सगळे मागे. 3 वरती सालपे करत, 4ला देलवडी करत, 5 वरती मुडाळे करत, 6ला मुळशी करत. अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर पडेल गोळी ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर लढत झाली 2 गाड्यामध्ये. वळवा चला आप्पा 35 वळवा गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या. आणि 1 नंबर तासात गाडी पळणार आहे.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली शंभू आणि वजीरची. वजीर बैलाची मालक कुमारी जीविका पिंटू पाटील उंबरवाडे यांचा वजीर पाहिला, त्याबद्दल सुंदर गाडी आणली. संतोडावर मोरगावकर आणि संतोडावर या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचकाला 300 रुपयाचं बक्षीस आहे. संतोडावर मोरगावकर आपलं बक्षीस घ्यायला यायचं आहे.
गाडी क्रमांक 34 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी साम्राज्य ग्रुप धनवेवाडी मुळशी या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.